इथंच राहते का ते टेलर
हा इथेच राहते ते बाबा नाही का तुम्हाला सांगितलं होतं हा चोळीवाले बाबा
हा हा ते बाबा असं आहे का कोणी
माणसं येते कोण लागत हो तुम्हाला हा त्याला ते म, वीस पंचवीस टाकायचे राहतात ते का
बर बर तर
टेलर ते नाही हो बाबा
हा
कपडे शिवायचे टेलर हो
हा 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 नाही आम्ही गोदाड्या शिकतो आपलं चोळ्या
गोदडे
नेमकं काय शिवता बाबा तुम्ही
<laughs> जे पाठल ते शिवतोच
आम्ही चोळी टाकली आहे का ध्यान तुम्हाला चोळी टाकली चोळी
हा तुम हा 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 <laughs> ई हा
हा हा
मग हे काय आहे तुम्हाला माहित नाही
हा खण आहे खण हम्म.
खण आहे ते म्हणते ते जुन्या काळात चालत होतं खण बिन आता त्याला ब्लाऊज
आमच्याकडे हा
अहो बाबा आम्ही तुम्हाला नुसता खण दिला पण तुम्ही शिवल्या ती चोळी झाली ना
म्हणते वाटतं
हा
हा
पहिला खण द्यायला होता ना मॅडमनी मग आता ती शिवल्यावर चोळी झाली
हा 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 तोच तोच तोच
चार टाकल्या चारही शिवल्या का चार
हा नाही मी एकटाच आहे
चार टाकल्या होत्या
ही खाऊ
चार चोळ्या टाकल्या होत्या शिवून झाल्या का
काय
चार चोळ्या
बाबा असं एक दोन तीन
काय हा
तीन अजून एक पुढे
अजून एक कुठे हा
ती
हा?
तिचं काय केलं तुम्ही बनायला केलं का काय चोळीची बरं आहे का आता
नाही कोपरी
कोपरी शिवली आपल्या याची कोपरी
हा
मला ते खाण्याचे अडीचशे रुपये भरून द्या मला माहित नाही हा
भरून देऊ आता इकडे शेण नाही गाळे नाही माती नाही शी नाही काहीच नाही कशानं भरू
अहो, काय माणूस आहे?
पैसे भरून मानते मॅडम
अहो, पैसे भरून ते कोणी घेणार नाही हा मा ते मध्ये शी होऊन जातील हा
नाही हा सर
माहिती ना भरून नाही हो बाबा आता तुम्ही ते खण मा खराब केला ना त्याचे पैसे मला द्या
हा. हा. चांगला आहे काय डोकं फिरलंय का तुमचं हा, खराब आहे वास येतो का
अहो, काय कोणता बाबा आम्ही चांगले आहे घातले मुंबई पाहिली नाही का
कुठे
मुंबई कुठे पाहिली आपण ये
घ्या
काठी लागत होती. हा मग त्या खराब करून ठेवलाय हा हं?
हम्म.
खराब आहे का हा, मग किती चकचकीच आहे
नाही खराब नाही हा हा ना
आपण ते असंच घालायचं का बायाला घातलं कसं दिसल ते
हे कधी घालायचं असं माहिती आहे का नाईटला
कधी म्हणजे आता म्हातारे माणूस नाईटला घालीन का ते बाबा
म- म्हणजे गाऊनचा प्रकार केला काय तुम्ही असं आहे.
हम्म.
अहो माझ्या आजीला लागत होती काय तुम्ही आजीची चोळी होती ती
हा मग आजीला का बरं नाही पाठवलं माप माप घ्यायला
काय आला?
ए बकुळे ते सोड आता याचा दे विषय सोडून त्या तीन घे त्यांचं काय पेमेंट आहे ते करण चाल आता.
हा हम्म.
आता काय पैसे पैसे बिशे काय नाही बाबा
नाही नाही चालणार नाही कापून टाकील
काय म्हणजे तुम्ही ती चोळी खराब केली का कापून टाकशाल ती
कुठे चोळी शिवलंय ते
आता कोण घाललं असं
त्याला ते म्हणतात टॉप हा
चांगला टॉप केला बाबांनी पाहिलं ना बाबा तुम्हालाच कळालं.
हा
ते घडी मग घडी टॉप म्हणते घडीत ते काय बनेल म्हणते घडीत गाऊन म्हणते हा हम्म.
भानगड अशी आहे, तो आहे टॉप अं, खिशे काढले का त्याची होईल कोपरी आणि पुन्हा अशी फाशी दिली नाही गळ्याला फिट केली का मग त्याला काहीतरी म्हणतात हा
हा हा गाऊन चांगलं केलं.
नक्की टेलर आहे का
हा?
ते लावायचं ना तुम्ही तुम्ही
कोण मग पाहिले का तुम्ही
कोण नाही घरात.
काय
सर्टिफिकेट हा यो हा हा, ते
कुठे? कुठे
बेतीला असं नाही तर ते कपाटात
आमच्या आईच्या फोटोच्या आडे
फोटो
फोटोच्या माग आहे का
हम्म.
अहो, समोर ठेवा तर कळण ना तुम्ही आहे का नाही केलं आम्हाला काय कळणार आहे असं
आणि बाहेर बोर्ड लावायचा इथं सगळं शिवलं जाईल लेडीज
हा हे तर सगळं उलट पालट शिवलं जाईल
बोर्ड आहे ना हा दुबेर नाक्यावर आहे हो
आहे का डायरेक्ट
पहा आता
तिकडच पाहून यायचं आपण बोर्ड इथं आल्यावर विचारायचं आपली चूक आहे ना
हा. आणि लायसन नंबर सहित माझ्या फोटो सहित आहे
असं
हा का चांगलंय हे द्या मग आता एवढ्या
हा काय हे मी नाही शिवेल या तो आमचा एक चुलत भाऊ आहे ना माझ्यासारखा मी टेलर काम नाही करीत आता ह्या असे जर त्याला शिवल्या का मग का तर घ्यायची आणि
मग हा मग काय नाही काय तर घ्यायची काय
हो, राहू द्या
आणि चूल पेटवायला
बाबो चला काही खरा नाही दिसत मला इथं टाकीन मात्र खराब करून साऱ्या हे बरोबर आहे ना पण या चोळ्या
कोणला काय मला माहितच नाही ना ते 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 ए पोरी नाही नाही.
चला काय ते ते राहू द्या तुम्हाला बाबा. तुम्हाला लाईटला घालाल का माहिती
अरे पैसे पैसे
पैसे देऊन टाक ना त्यांचे
पैसे बिशे काय नाही कायचे द्यायचे
नाही नाही
मग आता या तीन चोळ्यांचे पैसे द्यावा लागेल ना.
आणि हे एवढं मोठी हे काय घाललं हे तुम्हाला राहू द्या ना
दोघांना कोंडून टाकील आणि ते आमचं दार मोकळं ठेवील माहिती आहे का हा
हा
पैसे दिल्याशिवाय ते आपल्याला सोडणार नाही बाहेर
द्या पैसे द्या मग आता काय करणार द्या तर बाबा पैसे बसा इकडं नका ताईट हो एवढे
सोडणार नाही हा? नाही परवा आणणार काठी माकडं
काय आला
काठी सारखाच मी ताईट होतो आता
बाबा पैसे देऊ राहिलो ना आम्ही द्या ना हो.
मॅडम आता फोन पे मारू आपल्याला मारीन बाबा चला
बाबा फोन पे कुठे आहे तुमचा फोन पे
हा? आमचा टोन पग गेला बाहेर फिरायला
अहो दोन प्रकार नाही फोन पे का माणूस आहे हा
हा
फोन पे पैसे फोन मध्ये टाकीतो तुमच्या
आमच्या पोरमध्ये जागाच नाही सगळी मेमरी भरेली
अरे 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 अरे, आता लई कठीण झालं
बाबा तुमचे जा तुम्ही आता जा
हा गौऱ्या पोच करा ना मग गौऱ्या
हा तुमचं काय उपयोग नाही आता
वारीला नाही वारून जातो आम्ही आमचे शिलाईचे पैसे द्या
ते म्हणते मी वारून गेलो सगळे बोर्ड तुम्हीच लावा म्हणजे असं पैसे जर आता नसेल देत ना माझे बोर्ड लावा मग हा?
हा. तो बेंच बर का हो तो एक म्हण मी नाशिक
चोळ्या तुम्ही नाही शिवल्या ना तुमच्या भावाने शिवल्या ना मग त्यांना पैसे देऊ आम्ही त्यांना पैसे देऊ
हं? पण ते माझ्याकडून चालवल्या ना तुम्ही
अहो, काय आहे, म- बाई, चोळ्या आणि तुम्ही माणूस आहे ना म्हातारा बैल आहे, काही काम नाही राहिले आता. चला
चला आता.
तुमच्या डोक्यात फरक झालाय
पैसे पैसे रोख काढून देऊ
हा नीट बोलायचं नीट मला
पैसे देतो ना रोख काढून
माझ्या दाढीवर नका जाऊ सगळे पिकले ना आणखी काळे करील मी
हा रोख देतो ना
कलर लाव
हा?
रोख देतो बाबा पैसे तुमच्या.
तो पंढरपूरला जायले
असं तुला का देतो मग
चाला तुम्ही काय पैसे तुम्ही
आमचा मुल दारू पित नाही.
नाही का बरं मग अं, मी घेऊन येतो परत पैसे मॅडमला सोडून घरी मी परत पैसे घेऊन येतो
चाला हो.
काय सोडी आवळून धरा ना
नाही हो, ती गेली पळून पाहिलं ना असं.
करा काशी तुम्ही.
हं?
तिला असं चालत नाही ती गेली पळून आता
हा
तिला असं चालत नाही ती गेली पळून आता मला तुमचे पैसे भरून द्यावा लागल ती शाळा मास्तरीण होती ती माया नादी लागून आली होती
मग असं करा ना एक काम करा ती पळून गेली ना तिला जाऊ द्या आता मला बायको करून घ्या मा- याला काय बामटार लोक बा हं?
हा.
काम करून घेतलं कपडे शिवून घेतले हा बाईनं कपडे घ- गुंड आणि काय चला ते बा बाई हा पळून गेली बरं पाहतो मी आता मा धंद्या पुढे पाहतो.